पीक विमा योजनेत यंदा तब्बल 50% शेतकऱ्यांची घट, बोगसगिरीला लगाम लावण्याचा परिणाम. पीक विमा योजनेतील बोगसगिरी रोखण्यासाठी एक रुपयात विम्याची योजना बंद करत सरकारने लागू केलेल्या नव्या योजनेकडे शेतकऱ्यांनी पाठ फिरवली. त्यातून पीक विमा उतरवणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या गेल्या वर्षाच्या तुलनेत तब्बल 50% घटली आहे. त्यामुळे राज्य आणि केंद्र सरकारची मोठी आर्थिक बचत होणार असली तरी प्रामाणिक शेतकऱ्यांना पिकांचा विमा उतरवण्यास आणखी एक संधी म्हणून या योजनेला 2 आठवड्यांची मुदतवाढ देण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला. राज्यात गेली 2 वर्ष एक रुपयात पीक विमा योजना राबवण्यात आली होती. या योजनेत मोठ्या प्रमाणात बोगस शेतकऱ्यांनी बनावट दस्तावेज सादर करून विमा उतरवलेले होते. त्यामुळे पीक विम्याच्या हप्त्यापोटी राज्य आणि केंद्र सरकारवर तब्बल 9,000 कोटींचा आर्थिक बोजा पडला होता. एक रुपयात विमा योजनेत मोठ्या प्रमाणात घोटाळा आणि सरकारचीच फसवणूक झाल्याचं उघडकीस आल्यानंतर राज्य सरकारने ही योजना बंद करत शेतकऱ्यांवर आर्थिक दायित्व टाकणारी आणि पीक कापणी प्रयोगाच्या आधारे नुकसान भरपाई देणारी नवी योजना यंदाच्या खरीप हंगामापासून लागू केली. त्याप्रमाणे पीक विमा योजनेत सहभागी होण्यासाठी शेतकरी ओळखपत्र क्रमांक बंधनकारक करण्यात आला. हा क्रमांक आधार ओळखपत्राशी जोडण्यात आलाय. त्यामुळे एका शेतकऱ्याची केवळ जिल्हा किंवा राज्यात नव्हे तर देशभरात कुठं आणि किती शेत जमीन आहे याची माहिती शेतकरी ओळखपत्र क्रमांकाच्या माध्यमातून लगेच मिळते. तसेच शेतकऱ्यांना खरीप हंगामासाठी विमा संरक्षित रकमेच्या 2%, रबी हंगामासाठी 1.5% आणि दोन्ही हंगामातील नगदी पिकांसाठी विमा संरक्षित रकमेच्या 5% एवढा हप्ता भरावा लागणार आहे.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।